शेतकरी मित्रांनो, हा एक एकरचा हरभरा निघालेला आहे. <clears throat> यामध्ये दोन गोणी छोट्यामधल्या या अशा पद्धतीने आहेत. याच्यात दाणे आहेत. शेवटी मशीन सोडून जातं ना, ते याच्यात राहिलेलं आहे. आणि पूर्ण अठरा गोण्या या आपल्या भरलेल्या आहेत. याला आपण आजपर्यंत फक्त चार किलो जमिनीतून बारा एकसष्ट दिलेलं आहे आणि नंतर फवारणीमध्ये बारा एकसष्ट एकदा वापर केलेला आहे. फक्त एकूण पाच किलो रासायनिक खत आणि आपल्या निविष्ठा प्लस म्हणजे वीस किलो गूळ यात आपण वापर केलेला आहे. याचा आपल्याला चांगलाच बेनिफिट भेटलेला आहे. यावर्षी हरभराला पाहिजे तसं उत्पन्न नाही आहे, तरीसुद्धा आपल्याला अठरा गोणी ही आलेली आहे आणि ती एक गोणी समजा एकोणावीस गोणी आपल्याला एका एका एकरमध्ये उत्पन्न आलेलं आहे. गोण्याही चांगल्या पद्धतीने भरलेल्या आहेत. तरी बी नऊ क्विंटल प्लस असेल. बघू मग आता वजन किती येतं तेही आपल्याला कळू. धन्यवाद.